नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील सर्व सरकारी किंवा केंद्र राज्य कार्यालये, बँका, कंपन्या, रेल्वे इतर कार्यालयामध्ये या निर्णयाची अंमलबजावणी. जी आर देखील प्रकाशित झालेला आहे दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस. याबद्दल संपूर्ण सविस्तर असा जी आर काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हा जो जी आर आहे तो जी आर या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील सर्व सरकारी, केंद्र, राज्य कार्यालये, बँका, कंपन्या, रेल्वे इतर कार्यालयामध्ये या निर्णयाची अंमलबजावणी. जी आर दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस. बघा, this decision will be implemented in all government, central, state officers, bank, companies, railway and other office in the state. राज्य सरकारच्या दिनांक सव्वीस मे रोजीच्या या शासन निर्णयाची अंमलबजावणी राज्यातील सर्व सरकारी, त्याच्यामध्ये केंद्र आणि राज्य कार्यालय, त्याच्यामध्ये बँका, कंपन्या, रेल्वे या इतर कार्यालयामध्ये या ठिकाणी होणार आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की राज्यातील जिल्हा प्रशासन अंतर्गत येणाऱ्या सर्व सरकारी कार्यालये, विमा कंपन्या, बँका तसेच अन्य कार्यालये, रेल्वे कार्यालये यामध्ये त्रिभाषा वापर नियमानुसार मराठी भाषेचा वापर केला जात आहे किंवा कसे याबाबत कड पडताळणी करण्याचे निर्देश सर्व जिल्हाधिकारी यांना दिले आहे. बघा, त्रिभाषा नियम महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वच शासकीय, निमशासकीय तसेच इतर सर्व खाजगी कार्यालयामध्ये मराठी, इंग्रजी व हिंदी या त्रिभाषेचा वापर करण्याचे निर्देश आहेत. या त्रिभाषा नियमानुसार राज्यातील सर्व कार्यालयामध्ये दर्शनी भागात त्या संदर्भातील सूचनापत्र हे प्रदर्शित करण्याचे निर्देश आहेत. या संदर्भात आढावा घेण्याचे निर्देश सदर शासन निर्णयानुसार देण्यात आलेले आहेत. तसेच सध्या सोशल मीडियावर राज्यातील राज्यभाषेमधून बोलणाऱ्यावर मोठ्या प्रमाणात ट्रेंडिंग टॉपिक ठरत आहे. अनेकांना लोकल भाषेतच बोलण्यावरून कर्मचाऱ्यांना मारहाण देखील होत आहे. बघा, कर्मचाऱ्यांना या ठिकाणी मराठी बोलणे बंधनकारक आहे का? राज्यातील सर्व प्रकारच्या या कार्यालयामध्ये मराठी बोलणे बंधनकारक आहे. जर बोलता येत नसेल तर त्या सदर भाषा शिकावी लागते. जसे की महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य शासन सेवेत अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना देखील मराठी भाषा सूट परीक्षा द्यावी लागते.
बघा, राज्यातील तुमच्या समोर जी आर आहे. जी आर नेमकं काय सांगतोय तेही या ठिकाणी आपण पाहत आहोत. राज्यातील केंद्र शासनाची जी कार्यालये आहेत त्या कार्यालयामध्ये व तसेच बँका, विमा कंपन्या, रेल्वे व इतर कार्यालये यामध्ये त्रिभाषा सूत्राची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग शासन परिपत्रक दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. बघा, प्रस्तावना काय सांगतोय थोडक्यात. महाराष्ट्र राजभाषा अधिनियम एकोणीसशे चौसष्ट मधील तरतुदीनुसार मराठी ही राज्याची राजभाषा आहे. त्यामुळे आपल्या महाराष्ट्र राज्यातील केंद्र सरकारची जी सर्व कार्यालये आहेत त्याच्यामध्ये बँका, विमा कंपन्या, रेल्वे इत्यादीमध्ये इंग्रजी व हिंदीसोबत मराठी भाषेचा वापर करण्याबाबत वाचा येथील दिनांक पाच बारा दोन हजार सतरा रोजीच्या या परिपत्रकान्वये सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. सदर कार्यालयामध्ये इंग्रजी व हिंदी बरोबरच मराठी भाषेच्या वापराबाबत पाठपुराव्याची जबाबदारी ही जिल्हाधिकाऱ्यांकडे सोपवण्याबाबत दिनांक एकोणीस सहा दोन हजार एकोणीस रोजीच्या माननीय मुख्य सचिव यांच्या स्तरावरील पत्रान्वये सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. तसेच त्रिभाषा या सूत्रानुसार राज्यातील केंद्र शासनाची कार्यालये, बँका, विमा कंपन्या इत्यादी कार्यालयामध्ये मराठी भाषेच्या वापराबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी कशा प्रकारे कार्यवाही करावयाची याबाबत देखील सर्वसमावेशक अशा सूचना वाचा येथील दिनांक सहा अकरा दोन हजार वीस रोजीच्या या शासन परिपत्रकान्वये देण्यात आलेल्या आहेत. तथापि राज्यातील बँकिंग, दूरध्वनी, टपाल, विमा, रेल्वे, मेट्रो, मोनोरेल, विमान प्रवास, गॅस, पेट्रोलियम, करादान इत्यादी सेवा पुरवणारी कार्यालये, केंद्र शासनाची अन्य कार्यालये इत्यादीमध्ये त्रिभाषा सूत्रानुसार कार्यवाही होत नसल्याबाबत अनेकदा शासनास विविध माध्यमातून तक्रारी या ठिकाणी प्राप्त होत असतात. याबाबत माननीय लोकप्रतिनिधी यांच्यामार्फत देखील वेळोवेळी सूचना या ठिकाणी करण्यात येतात. तसेच याबाबत लेखा आक्षेप देखील उपस्थित करण्यात आलेला आहे. सबब त्रिभाषा सूत्राचा काटेकोर अंमलबजावणीच्या अनुषंगाने पुनश्च एकदा ही सूचना निर्गमित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा, एकूणच अशा पद्धतीने राज्यातील सर्व सरकारी, केंद्र राज्य कार्यालये, बँका, कंपन्या आणि रेल्वे इतर कार्यालयामध्ये या निर्णयाची आता अंमलबजावणी होणार आहे. एकूणच दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीसचा हा जी आर काय आहे?
याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.